नमस्कार, मी प्रियदर्शिनी. आपण सगळेजण नजर टाकणार आहोत, महिलांचं आर्थिक सक्षमीकरण झालं की कामाच्या क्षेत्रामधला त्यांचा वेग वाढतो की आपल्या उद्योगांचा वेग वाढतो. कल्पना करा, एका देशात अर्धा कामगार वर्ग गायब आहे. ही कल्पना नाही तर आजचं सत्य आहे, वस्तुस्थिती आहे. लाखो महिला अजूनही रोजगारापासून वंचित आहेत. पण बदलणारं कामाचं जग हे चित्र बदलू शकतं का? प्रश्न फक्त एवढा आहे की आपण महिलांना या बदलाचा भाग बनवणार आहोत का? अर्थात बदल होतच आहे, या बदलाचा भाग महिलांना करणं आपल्याला परवडणार आहे का? तर आज आपण बोलणार आहोत अत्यंत महत्त्वाचा विषय आणि तो म्हणजे आर्थिक सक्षमीकरण आणि कामाच्या क्षेत्रातलं महिलांचं भवितव्य. ऑटोमायझेशन असेल, आर्टिफिशियल इंटेलिजन्स असेल, डिजिटल प्लॅटफॉर्म्स असतील, ग्रीन इकॉनॉमी असेल, हे बदल नवीन संधी देत आहेत. पण या संधी महिलांसाठी खुल्या होतील असं तुम्हाला वाटतं का? किंवा खुल्या आहेत का असा प्रश्न तुम्हाला कधी पडलाय का? अर्थात तो कधी पडलाच नसेल, कारण असा विचार करण्याची आपल्यावर कधी वेळच येत नाही. जगभरातील फक्त सत्तेचाळीस टक्के महिला या कामगार क्षेत्रात आहे, तर पुरुष मात्र बहात्तर टक्के आहे. महिलांना सरासरी वीस टक्के कमी वेतन दिलं जातं. कोविडमध्ये महिलांच्या रोजगाराचं प्रमाण हे पुरुषांच्या रोजगाराच्या तुलनेनं एक पॉईंट आठ टक्क्यांनी कमी झालं, म्हणजे त्यांचा रोजगार मोठ्या प्रमाणावर गेला. जगभरातील शहात्तर टक्के घरगुती कामं ही महिलांच्याच खांद्यावर आहेत. आता ही आकडेवारी आपल्याला सांगते की महिला केवळ कमी प्रमाणात कामात सहभागी नाही, तर त्यांचं योगदानही कमी लेखलं जात आहे. अर्थात आपण अशा कामाबद्दल बोलतोय जो जी डी पी मध्ये मोजला जातोय. महिला आपल्या उत्पन्नातील नव्वद टक्के खर्च जो आहे तो कुटुंबावर करतात, तर पुरुष तीस किंवा चाळीस टक्केच खर्च करतात. महिलांना समान संधी मिळाल्या तर दोन हजार पंचवीस पर्यंत जागतिक जी डी पी मध्ये आपण बारा ट्रिलियन डॉलर्सची भर घालू शकतो. म्हणजेच हा फक्त समानतेचा प्रश्न नाही, ती आपली आर्थिक गरजही आहे, हे विसरून आपल्याला चालणार नाही. ऑटोमायझेशन आणि ए आय दोन हजार तीस पर्यंत जवळजवळ पंचवीस टक्के नोकऱ्या ह्या ऑटोमेटेड होणार आहे. यामध्ये महिलांचं प्रमाण हे धोकादायकरित्या कमी होण्याची शंका जी आहे ती उपस्थित केली जाते. नवनवीन तंत्रज्ञान क्षेत्रात त्यांचा सहभाग हा कमी होताना आपल्याला आकडेवारीनुसार दिसतोय. गिग इकॉनॉमी, अगदी सोप्या भाषेत सांगायचं असेल तर उबर, स्विगी, फ्रीलान्सिंग या माध्यमात महिला फक्त तीस टक्के आहे. सुरक्षा, विमा, मॅटर्निटीचे फायदे याचा तिथेही खरं तर अभावच आहे. ग्रीन जॉब्सवर एक नजर टाकली तर नवीन ऊर्जा क्षेत्रामध्ये लाखो नोकऱ्या आहेत, पण महिलांना या संदर्भातलं प्रशिक्षण अजूनही मिळालेलं नाहीये. जगभरात पुरुषांच्या तुलनेनं महिला या जवळजवळ पंचवीस कोटी कमी महिला ज्या आहेत त्या इंटरनेट वापरतात, म्हणजे डिजिटल दरीही आता तिथे आहेच. भारतात महिला कामगारांचा सहभाग हा फक्त चोवीस टक्के आहे. महिला पुरुषांपेक्षा नऊ पॉईंट आठ पट जास्त वेळ घरगुती काम करतात, म्हणजे त्या गुंतलेल्या आहेत. तरीही पंधरा दशलक्ष महिला या स्वतःच्या मालकीचे व्यवसाय आज भारतात कार्यरत करतात. पंधरा दशलक्ष महिलांना स्वतःचे व्यवसाय आहेत. करोनामध्ये अनेक महिलांनी आपले पती गमावले आणि त्यानंतर काही एन जी ओजच्या माध्यमातून त्यांनी डिजिटल प्रशिक्षण घेतलं. स्वतःच्या हस्तकलेला त्यांनी या डिजिटलची जोड दिली आणि त्या आपला व्यवसाय उभा करू शकल्या. पतीनंतर कुटुंबाला सांभाळताना त्यांना या प्रशिक्षणाची खूप मोठी मदत झाली आणि आर्थिकरित्या त्या सक्षम झाल्या. पुढची पावलं जर आपल्याला ओळखायची असतील तर मुलींना एस टी एम म्हणजे सायन्सवालं शिक्षण जे आहे, तंत्रज्ञानवालं शिक्षण जे आहे ते देण्याची नितांत आवश्यकता आहे. या बरोबरीनं महिलांचं रिस्किलिंग करणं, मातृत्व रजा, बालसंगोपन केंद्र उभारणं आणि कामाचे लवचिक तास देणं हे महत्वाचं आहे. या बरोबरीनं महिलांना कर्ज, डिजिटल बँका यांचं नॉलेज देणं अतिशय महत्वाचं आहे. स्वस्त इंटरनेट आणि उपकरणं ही आपल्याला विसरून चालणार नाहीये. कंपन्यांनी समान वेतन आणि कार्यस्थळ सुरक्षित करण्यावर भर द्यायला हवा. महिलांचा रोल हा फक्त घरामध्ये नाहीये तर तो बाहेरही आहे हे आपल्याला विसरून चालणार नाही. कामाचं भवितव्य हे फक्त तंत्रज्ञानाचं नाही तर मानवी विकासाचं एक महत्त्वाचं साधन आहे. जर आपण महिलांना त्यात सहभागी केलं नाही तर हा विकास अपूर्ण राहील. पण जर आपण महिलांमध्ये गुंतवणूक केली, त्यांना तंत्रज्ञान शिकवलं तर अर्थात या सगळ्याचा परिणाम आपल्याला आपल्या आर्थिक उत्पन्नावरही झालेला दिसून येईल. महिलांचं आर्थिक सक्षमीकरण हा केवळ महिलांचा प्रश्न नाहीये तर तो एक विकासाचा पाया आहे आणि त्याबरोबरीनं उज्ज्वल भविष्याची आशा आहे. त्यामुळे महिलांना तंत्रज्ञान शिकवणं, त्यांना तंत्रज्ञानामध्ये सहभागी करून घेणं आणि त्या अर्थाने सबलीकरण त्यांचं करवणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. तुम्हाला या सगळ्याबद्दल काय वाटतं? तुमच्या आजूबाजूच्या महिला या तंत्रज्ञानामध्ये पारंगत आहेत आणि त्यातून त्या काही आर्थिक स्वावलंबी झालेल्या आहेत का?
या सगळ्याबद्दलचं तुमचं ऑब्झर्वेशन काय आहे हे आम्हाला नक्की कळवा.